जर तुम्ही नोव्हेंबर महिन्यात बँकेत जाऊन कोणतंही महत्त्वाचं काम करण्याचं नियोजन करत असाल तर थांबा, कारण नोव्हेंबरमध्ये 11 दिवस बँका बंद राहणार आहेत. यात सर्व रविवार तसंच दुसरा आणि चौथा शनिवारचा समावेश आहे. आरबीआय सुट्ट्यांच्या कॅलेंडरनुसार या महिन्यात काही राज्यांमध्ये स्थानिक सणांमुळे बँका बंद राहतील, तर उर्वरित ठिकाणी बँकिंग सेवा सुरू राहतील. दिलासादायक बाब म्हणजे सुट्ट्यांदरम्यान ATM, mobile banking, net banking आणि UPIद्वारे अत्यावश्यक कामं सहजपणे करता येतील. बघा कुठल्या दिवशी बँका बंद राहणार आहेत. 5, 7 आणि 8 नोव्हेंबर, त्यानंतर 9, 11, 16 नोव्हेंबर. 8 आणि 9 सलग 2 दिवस बंद असतील बँका. 22, 23 आणि 30 नोव्हेंबर, 22 आणि 23लाही सलग 2 दिवस बँका बंद असतील. नोव्हेंबर महिन्यातल्या 5 नोव्हेंबर ते 30 नोव्हेंबरपर्यंतच्या या बँकांच्या सुट्ट्या.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.